सध्या राज्याच्या राजकारणात आणि राजकारणापलीकडं सुद्धा एकच विषय सुरू आहे, तो म्हणजे आगामी विधानसभा निवडणुका. इतका राजकारणानं सध्या उच्चस्तर गाठला आहे. प्रत्येक मतदारसंघाची एक वेगळी गोष्ट असते. कुठं टोकाचं राजकारण दिसतं तर कुठं इच्छुकांची दाटी, तर काही भागात सरळ सरळ लढती दिसून येत आहेत. मात्र हे सगळं एकाच ठिकाणी दिसून येतं असं क्वचितच मतदारसंघ आपल्याला सापडतात. त्यातलाच एक मतदारसंघ म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ यवतमाळ जिल्ह्यात असला तरी हा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येतो. त्यामुळं नक्कीच हा एक वेगळा घटक या मतदारसंघात प्रकाश झोतात येतो. याच मतदारसंघात सध्या विधानसभेची जोरदार रंगीत तालीम सुरू आहे. एकीकडे इथले भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार Sandeep Dhurve यांच्या कामगिरीवर विधानसभा क्षेत्रातील मतदारांची नाराजी असल्यानं लोकसभेत भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांना याचा मोठा फटका बसल्याचं लोकसभेच्या निकालातून स्पष्ट झालं. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीला अंतर्गतच विरोध होत आहे असं चित्र सध्या मतदारसंघात आहे. तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाकडून माजी आमदार शिवाजीराव मोघे यांचे चिरंजीव जितेंद्र मोघे हे पहिल्यांदाच राजकीय आखाड्यात उतरण्याच्या तयारीत आहेत. जितेंद्र मोघे हे शिवाजीराव मोघे यांचे चिरंजीव असले तरी त्यांची या भागात एक वेगळी क्रेज आहे. सुरुवातीपासूनच ते निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असे संकेत मिळाले होते. अजून त्यांचं नाव निश्चित झाल्याचं पूर्णपणे समोर आलं नसलं तरी त्यांना काँग्रेसच्या वरिष्ठांनी हिरवा कंदील दाखवला असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडं भाजपमध्ये मात्र इथल्या राजकीय वातावरणावरून चांगलं शीतयुद्ध सुरू आहे. म्हणूनच आर्णी विधानसभा मतदारसंघात यंदाची लोकसभा कशी होणार, जितेंद्र मोघे यांची राजकीय ताकद कशी, भाजप आपली जागा राखू शकणार का, काय आहे आर्णी विधानसभा मतदारसंघाचं राजकीय गणित, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता tyach kay maharashtra. तर मंडळी, यंदाच्या विधानसभा निवडणुकांआधी झालेल्या राजकीय उलथापालथीमुळे सर्वच पक्षांचा राजकीय दृष्टिकोन बदलला आहे. लोकसभेच्या निकालाचा मागोवा घेऊनच यंदा विधानसभेचे उमेदवार ठरवले जात आहेत अशी स्थिती सध्या महाराष्ट्रात दिसून येत आहे. आर्णी विधानसभेच्या गणितालाही इथूनच सुरुवात होते. आर्णी विधानसभा असणाऱ्या चंद्रपूर लोकसभेत भाजपच्या पहिल्या फळीतील ज्येष्ठ नेते तथा महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना पक्षानं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. त्यांच्यासमोर दिवंगत नेते बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांचं आव्हान होतं. मात्र सुधीर मुनगंटीवार यांचा या निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाला. विशेष म्हणजे आर्णी केळापूर विधानसभा क्षेत्रातूनही काँग्रेस पक्षाच्या प्रतिभा धानोरकर यांना 19,000 मतांचं मताधिक्य मिळालं. त्यामुळं या मतदारसंघात भाजपची सत्ता असूनही काँग्रेस पक्षाचं पारडं जड असल्याचं पाहायला मिळालं. म्हणूनच येत्या काळात या भागात काँग्रेसचं नेतृत्व बघायला मिळू शकतं. इतिहास बघितला तर या मतदारसंघात सुरुवातीपासूनच काँग्रेसचं वर्चस्व बघायला मिळतं. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात आर्णी हा पूर्वी केळापूर मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. मात्र काळानुसार हा मतदारसंघ आर्णी केळापूर मतदारसंघ म्हणून नावारूपास आला.
आर्णी मतदारसंघात घाटंजी, पांढरकवडा आणि आर्णी असे 3 तालुके येतात. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव मोघे येथून 5 वेळा विजयी झाले आहेत, तर 2 वेळा त्यांना याच मतदारसंघातून पराभवाचा सामना देखील करावा लागला आहे. भाजपचे आमदार राजू तोडसाम यांच्याकडून त्यांना पराभव देखील पत्करावा लागला. आमदार राजू तोडसाम यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार हंसराज अहिर यांना 57,000 मतांची आघाडी मिळवून दिली खरी, मात्र त्यांचं या मतदारसंघातील एकंदरीत कार्य तितकं लक्षवेधी ठरलं नसल्यामुळं 2019च्या विधानसभेत भाजपनं त्यांचं तिकीट कापलं. याशिवाय राजू तोडसाम यांची कारकीर्द 2 कारणांसाठी विशेष गाजली. एक म्हणजे त्यांनी कंत्राटदाराला फोनवर पैसे मागितल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यानंतर एका जाहीर कार्यक्रमात तोडसाम यांच्या 2 पत्नींमध्ये चांगलीच हमरीतुमरी झाली होती. त्याचाही व्हिडिओ समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल झाला होता. तोडसाम यांचे द्विभार्या प्रकरण चांगलेच गाजले. त्यानंतर त्यांची भाजपमधून हकालपट्टी करावी अशी मागणी समोर आली होती. त्यानंतर 2021 साली राजू तोडसाम यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. उमेदवार बदलाचा फायदा इथं भाजपला झाला आणि पुन्हा एकदा विजय मिळाला. शिवाजीराव मोघेंना 2019 मध्ये देखील अनपेक्षित असं पराभवाला सामोरं जावं लागलं. तब्बल 40 वर्षांपासून ते या मतदारसंघात सक्रिय आहेत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागल्यानंतरही गेली 10 वर्ष शिवाजीराव मोघे आपल्या आर्णी विधानसभा मतदारसंघात कमालीचे सक्रिय आहेत. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीमध्ये काँग्रेसला सत्ता मिळवून दिली. मागच्या 2 निवडणुकीतील जिव्हारी लागणारा पराभव तसंच प्रकृती आणि वयाचं कारण बघता शिवाजीराव मोघे यांनी यंदा आपले चिरंजीव जितेंद्र मोघे यांना विधानसभेच्या आखाड्यात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता जितेंद्र मोघे आपल्या वडिलांच्या पराभवाचा वचपा काढणार का याची उत्सुकता शेवटपर्यंत कायम राहणार आहे. लोकसभा झाली आणि जितेंद्र मोघे यांचं नाव विधानसभेसाठी समोर यायला लागलं. गेली कित्येक वर्ष जितेंद्र मोघे हे आपल्या वडिलांसाठी राजकारणात सक्रिय आहेत. यंदा झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पूर्ण ताकदीनिशी प्रतिभा धानोरकर यांच्यासाठी काम केलं आणि त्यांना या मतदारसंघातून आघाडी मिळवून देण्याचा आपला सहभाग नोंदवला. शिवाय गेली 5 वर्ष ते या भागातील शेतकरी आणि सामान्य माणसांचे, गोरगरिबांचे प्रश्न घेऊन सरकार दरबारी जात आहेत. विविध आंदोलनांच्या माध्यमातून त्यांनी या मतदारसंघातील प्रश्नावर सरकारला धारेवर धरलं आणि तिथे येऊन बघण्यास भाग पाडलं. आर्णी, घाटंजी, पांढरकवडा या गावामधून त्यांनी आपल्या आंदोलनाला दिशा प्राप्त करून दिली. एका फोनवर हजर राहणारा कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आणि या माध्यमातून त्यांनी गावोगावी आरोग्य शिबिरं, मोफत आरोग्य सेवा तसंच आरोग्याच्या शक्य तितक्या सुविधा गावातच उपलब्ध करून दिल्या. त्यामुळं युवा वर्गासह सामान्य नागरिकांचा आश्वासक चेहरा म्हणून जितेंद्र मोघे यांचं नेतृत्व या भागातून समोर आलं आहे. त्यामुळं आगामी काळात त्यांची जनतेशी जुळलेली नाळ ही त्यांना विधानसभेची उमेदवारी देणार यात काही शंका नाही. किंबहुना त्यांच्या वडिलांचा इतक्या वर्षांचा राजकीय अनुभव देखील त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळं भाजपला इथं आपलं सीट राखून ठेवण्यासाठी मोठे कष्ट घ्यावे लागणार आहेत. 2019 साली विद्यमान आमदारांचं तिकीट कापत भाजपनं Sandip Dhurve यांना उमेदवारी दिली. Sandip Dhurve यांच्यासमोर मातब्बर राजकारणी काँग्रेसचे शिवाजीराव मोघे यांचं आव्हान होतं. मात्र त्यांनी हे आव्हान पेलत शिवाजीराव मोघे यांना 3153 मतांनी पराभूत केलं. यंदाच्या निवडणुकीत सुधीर मुनगंटीवार यांना मतदारसंघातून पिछाडी असली तरी चंद्रपूरमधील इतर मतदारसंघांच्या तुलनेत काँग्रेसला इथून 19,000 एवढ्या मतांची लीड कमी पडली.
त्यामुळे या मतदारसंघात सुरुवातीपासून ज्या चर्चा होत्या की जर इथून भाजपच्या उमेदवाराला कमी मतदान झालं तर उमेदवार बदलण्यात येईल, त्या चर्चांनी आता जोर धरला आहे. परिणामी भाजपकडून स्थानिक नेते अमोल मंगाम यांना यंदाच्या निवडणुकीत संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. असं असलं तरी विद्यमान आमदार डॉक्टर Sandeep Dhurve हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय लोकनेते माजी आमदार अण्णासाहेब पारवेकर यांच्या विशेष मर्जीतलं व्यक्तिमत्व आहे. अशा स्थितीत इच्छुकांचा विचार न करता भाजपने इथून पुन्हा त्यांनाच उमेदवारी दिली तर जितेंद्र मोघे यांच्यासाठी हे आव्हान मोठं असेल. शिवाय या दोघांची प्रसिद्धी बघता ही लढत तुल्यबळ होईल यात काही दुमत नाही. मात्र Sandeep Dhurve हे निवडून आल्यापासून या मतदारसंघापासून अलिप्त राहिले आहेत. कुठल्याही कामात ते कधीच सक्रिय दिसले नाहीत. त्यामुळे इथलं राजकारण सध्या आमदार Sandeep Dhurve यांच्या विरोधात जाताना दिसत आहे. गेल्या 5 वर्षात खासदार बाळू धानोरकर यांनी आर्णी विधानसभेत कोणतीही विकास कामं केली नाही. त्यांची विकास कामं दाखवा, मी मिशी काढतो अशी प्रतिज्ञा लोकसभा निवडणुकीच्या काळात Sandeep Dhurve यांनी केली होती. दरम्यान या मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या 2 लाखांपेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आल्या. त्यामुळं भाजपचे आमदार Sandeep Dhurve हे आपल्या मिशा काढून प्रण कधी पूर्ण करणार असा उलट प्रश्न सध्या त्यांना मतदारसंघात विचारला जात आहे. या मतदारसंघातील जातीय समीकरणं बघितली तर हा आदिवासी बहुल भाग आहे. शिवाजीराव मोघे हे इथलं नेतृत्व करत आहेत. या मतदारसंघात नेहमीच आंध आणि गोंड या आदिवासी समाजाचे मतदार हे निर्णायक ठरले आहेत. गेली 10 वर्ष राजू तोडसाम आणि सध्याचे विद्यमान आमदार Sandeep Dhurve यांच्या रूपानं गोंड समाजाचे 2 चेहरे सत्तेच्या खुर्चीत बसले. मात्र याचा फायदा आर्णीच्या जनतेला झालाच नाही. म्हणूनच यंदा जातीपलीकडे जाऊन जितेंद्र मोघे यांना जनतेचा पाठिंबा मिळताना दिसत आहे. शिवाजीराव मोघे यांनी कुठलीही जात न बघता निरपेक्ष पद्धतीनं काम केलं. मात्र त्यांच्या वयामुळे त्यांनी यंदा आपले चिरंजीव जितेंद्र मोघे यांना आपलं प्रतिनिधी म्हणून जनतेच्या सेवेसाठी रिंगणात उतरवलं आहे. दुसरीकडे जितेंद्र मोघे हे प्रत्यक्ष पदावर नसले तरी त्यांनी मतदारसंघात वेगवेगळी कामं केली आहेत. अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आहे. त्यामुळे त्यांचं हे एक वेगळं वलय निर्माण झालं आहे. शिवाय या मतदारसंघात काँग्रेसचा वाढता प्रभाव ही जितेंद्र मोघे यांच्यासाठी जमेची बाजू आहे. म्हणून यंदाच्या विधानसभेत आर्णी विधानसभा मतदारसंघात जितेंद्र मोघे विरुद्ध Sandeep Dhurve या लढतीवर अजून शिक्कामोर्तब झालं नसलं तरी हा सामना झाल्यास आर्णी विधानसभेची निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार. या निवडणुकीत पिळदार मिशावाले आमदार अशी ओळख असणारे Sandeep Dhurve पुन्हा बाजी मारणार की युवा नेतृत्व जितेंद्र मोघे यांच्या हातात या जिल्ह्याचं नेतृत्व जाणार, याकडे आपली नजर असणारच आहे. तत्पूर्वी तुमच्या मते आर्णीची आमदारकी कुठल्या पक्षाकडे जावी हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. tyach kay maharashtra.